Shri Swami Samarth. Hi, hello, welcome to Sunita Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर एक छोटासा व्हिडिओ शेअर केला आहे मी, नक्की शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर आज एक छान कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठीच मला जायचं होतं. मग आता कार्यक्रम म्हटलं तर साडी तर पाहिजे. मग छान साडी वगैरे नेसली तर का. आणि ही साडी आहे ती माझी एकदम म्हणजे पहिली नागपंचमी असते ना, लग्नानंतरची पहिली नागपंचमी, तर तेव्हाची साडी आहे. तर जास्त साड्या नेसण्यात नाही आले की आपल्या तशाच राहून जातात. तर हे बघा, ही आमच्या अंशूने लिपस्टिक आहे ना, काय तिची अवस्था करून ठेवली, पूर्ण तोडून ठेवलेले. मम्माची कोणती गोष्ट ठेवायची नाही असंच असतं, त्यामुळे मला ती हातानंच लावावी लागते. मग हे टिकली वगैरे लावले आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो, मी आणि आमची अंशू. तर माझ्या आधी अंशूला आमच्या नेहमी तयार व्हायचं असतं. तर मग हे एक गळ्यातलं आहे ना लॉंगमध्ये, तर ते छान मी पिंपरी मार्केटमधून घेतलं होतं. तर खूप छान दिसते असा म्हणजे कॉटनच्या साड्यांवरती वगैरे. तर आज एक सवाष्णीचा कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठीच आम्हाला जायचं होतं. मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू होती आणि इकडे बघा पुरणपोळीचा स्वयंपाक पण चालू होता, पोळ्या फक्त बनवायच्या बाकी होत्या. मग इथं बघा सगळ्या सवाष्णी वगैरे जेवायला बसलेल्या आहेत. मग आम्ही सकाळपासून उपवास होता, त्यानंतर मग रात्री डायरेक्ट मी पालकपुरी बनवलेली होती. तर पुऱ्या बघा इथं खूप छान माझ्या झालेल्या होत्या. आज मी पहिल्यांदाच बनवलेल्या होत्या पुऱ्या, पण मस्त झाल्या होत्या आणि एकदम टेस्टी लागत होत्या बरं का. आणि आज पनीरची भाजी देखील अशी स्पेशल होती, पनीरची भाजी आणि पुरी, पालकपुरी. हे माझा रात्रीचा स्वयंपाक चालू होता आणि हा स्वयंपाक पटकन आवरून मला थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे स्वयंपाक आवरला. आणि मग हे बघा पुऱ्या मी दाखवते, इतक्या छान झाल्या होत्या पुऱ्या, मला तर खूप आवडल्या. तुम्हाला आवडल्या का कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो बाहेर. आज खूप दिवसातून बाहेर गेलो, तर बाहेर गेल्यानंतर आमच्या अंशूचीच खरेदी पहिल्यांदा असते बरं का. तर तिला काहीतरी बुक्स घ्यायची होती गोष्टीची. आधीची बुक्स होती ती वाचून ऐकून ती खूप कंटाळी होती, ती नको म्हणत होती सारख्या त्याच त्याच गोष्टी. त्यामुळे मग थोडेसे नवीन बुक्स पण घ्यायचे होते, एखादी ड्रॉइंग बुक असं काय काय घ्यायचं चाललेलं तिच्या बाबांचं तिच्यासाठी. पण त्यात आमच्या अंशूचं बुक्स वगैरे राहिलेत, पण दुसऱ्या इतक्या साऱ्या वस्तू बघून मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे असं चाललेलं असतं. मुलांना दुकानात गेलं की काय घ्यायचं आणि काय नाही असं होऊन जातं बरं का. तर त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी आल्या आल्या तिनं पहिला सगळ्यात आधी मला हे करायला लावलं, गोष्टी सांगायला लावल्या. नवीन बुक्स आणले की तिला गोष्टी ऐकायला खूप आवडतं, मग गोष्टी ऐकत जेवण केल्या. तर इथेच एंड करते, बाय.